बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. नाशिकच्या कृषीथॉन इथं मी आज आलेलो आहे. जे ग्राफ्टिंग बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही आहे किंवा ग्राफ्टिंगमध्ये जे काही तंत्रज्ञान जे काही डेव्हलप होते दररोजचं, तर त्याच्यामध्ये ते आपण आज बघणार आहोत. टोमॅटोचं आहे बघा, हे टोमॅटो आहे आणि हे टोमॅटोचं रोप आहे आणि हे वांग आहे, बरोबर. याचा बेस एकदम शार्प असतो, स्ट्रॉंग असतो आणि याचा थोडासा नाजूक असतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, वांग्याच्या याच्यावरती याची ग्राफ्टिंग करायची आहे. तर ती आपण हाताने परत करत होतो. आता जी आहे ती मशीनच्या सहाय्याने कशी करायची आहे ते भाऊ आता आपल्याला सांगतील. इकडं मशीन पण अवेलेबल आहे, मशीनची किंमतही ते सांगतील, कसं करायचं याचा डेमो पण दाखवतील. आता बघा, पहिले स्टेप बाय स्टेप सांगा भाऊ. आता पहिले
स्टार्टिंगला आपण वांग्याचं झाड घेणार, अं, त्यांना रूट स्टॉक रूट स्टॉक म्हणून वांग्याचं झाड घेणार.
हां बरोबर,
त्यानंतर अं, आणि सायन सायन म्हणून आपण टोमॅटोचं झाड घेणार.
टोमॅटोचं घेणार आहे, बरोबर.
तर या मशीनमध्ये या साईडला
थांबा, हे मशीन आहे,
लेफ्ट मशीन आहे, लेफ्ट साईडला वांग्याचं रूट स्टॉक ठेवलं जातं, अल्टरनेटिव्ह घेतलं जातं त्याचं.
बरोबर बरोबर.
आणि लेफ्ट राईट साईडला टोमॅटोचं टोमॅटोचं जे आपल्याला सपोज वरती कीर्तिमान असो, आर्यमान असो, एकवीस चौऱ्याहत्तर असो, शावा असो, वेगवेगळे जी आप जी व्हरायटी घ्यायची आपल्याला ती इथं ठेवणार.
जे असेल ते आपण टोमॅटोचं. हां हां,
आणि फक्त इकडे इकडे खाली पेडल आहे, तो प्रेस करा.
कुठं पेडल? एक मिनिट, पेडल कुठे आहे?
पेडल इकडे आहे खाली, तो प्रेस करणार.
हां हां हां, बरोबर.
तो हो, कंप्रेसरवरती पूर्णपणे व्हॅक्यूमवरती आहे.
म्हणजे कंप्रेसर वगैरे बसवलेलं आहे का तुम्ही?
इथं प्रेस करणार आणि असा असा कट झाला.
हम्म हम्म कट झाला आता हे, बरोबर. आता हा we cut झालाय, बरोबर ना?
हा We cut, त्याला स्लँट कट दिलेला आहे आपण.
बरोबर, हा हा हा,
आणि इकडे पण या, या रोपाला पण स्लँट कट भेटलेला आहे.
बरोबर. याला पण एक स्लँट कट भेटलेला आहे. ओके, आता पुढे.
आणि पुढे या मशीनमध्ये इथं एक क्लिप आहे, त्या क्लिपमध्ये मी फक्त अरेंज करणार, दुसरं काहीच नाही करणार. हे बघा, इथं अरेंज करणार आणि परत एकदा पेडल प्रेस करणार. हे बघा,
ओके, म्हणजे हे कम्प्लीट तयार झालं भाऊ, कम्प्लीट तयार झालं हे,
एकच नंबर. कार्यकाळ जास्त वाढून जाईल.
बरोबर. आता याची किंमत, याचं कसं आहे, हे तुम्ही हे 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 कसं आहे याचं,
हे बघा, नर्सरीमध्ये हे रोप कमीत कमी दहा ते बारा रुपयाला भेटतं. या ज्या एका सीडलिंग, ह्या एका टोमॅटोच्या एका सीडलिंगची कॉस्ट ही दीड रुपये जातं आणि हे वांग्याच्या सीडलिंगची कॉस्ट ही पन्नास पैसेपर्यंत जातं.
बरोबर.
ओव्हरऑल खर्च याचा साडे साडेतीन रुपये पडतो. या क्लिपचा आणि व्हॅक्यू ह्या क्लिपचा आणि व्हॅक्यूमचा खर्च आपण जर घेतला तर तो ओव्हरऑल एक एक रुपये होतो. म्हणजे पूर्णपणे या तिघांचा या तिघांचाही खर्च हा साडेचार रुपये होतो. आणि हे जे नर्सरीमध्ये आहे हे रोप आपल्याला दहा ते बारा रुपयाने भेटतं. म्हणजे मशीन मशीनची किंमत आता मशीनचे हे मशीन पूर्णपणे चायनाहून इम्पोर्ट केलेलं आहे.
मशीनची किंमत किती असेल याची तुमची, जर एखादा,
हे मशीन जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे अडीच लाखापर्यंत आहे.
हा,
त्यांच्या नाही शास नाही
याला काही शासनाची सबसिडी आहे का? एखाद्या शेतकऱ्याला समजा काकांना वाटलं तुम्हाला करायचंय तर त्याचं कसं आहे?
येऊ शकतो.
नाही शासनाची सबसिडी नाही आहे. तुम्हाला मशीन पाहिजे असेल तर अवेलेबल करून अवेलेबल पण करून दिलं जाईल आणि त्याचे ॲक्सेस ॲक्सेसरीज पण भेटतील आणि सर्व्हिस पण प्रोव्हाइड केली जाईल.
ओके ओके, चालेल चालेल. म्हणजे हे हा थोडंसं अपडेट होतं, मला वाटलं सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा हा व्हिडिओ. कृषीथॉन मध्ये आता आम्ही आहोत. धन्यवाद सगळ्या तुमच्या टीमचे.